आपल्या देशाचं जे संविधान, जी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, त्याच्या जवळपास देखील कुठल्याही देशाचं संविधान येऊ शकत नाही. बारकावे तर एवढे आहेत, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या महिलेवरती अन्याय होता कामा नये, कुठल्या लहान मुलांवरती अन्याय होता कामा नये. तसं पाहायला गेलं तर त्यांची सुरुवात जे माझ्या वाचनात आहे ते नेहमी तिथं वरती Shivaji महाराजांचं नाव लिहायचे त्यांच्या लेटरहेडवरती आणि तिथून सुरुवात करायची. खऱ्या अर्थाने महाराजांचा विचार हा आधुनिक जगामध्ये पोचवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं.